माझ्या महाराष्ट्रातील तमाम मराठी जनतेला सस्नेह जय महाराष्ट्र. मी Raj_Thackeray. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात पुन्हा एकदा जाहीरनामे, वचननामे, एकमेकांची उणीदुणी काढणे हा खेळ सुरू झालाय. हा खेळ दर पाच वर्षांनी होतो. प्रचाराच्या पंधरा दिवसात तुम्हाला राजेपण बहाल होतं आणि मग मतदान झालं की पुन्हा जैसे थे. हेच दशकानुदशकं सुरू राहतं, कारण आपली म्हणजे मतदारांची स्मरणशक्ती तल्लख नसते आणि ते सरकारच्या कामगिरीचं अजिबात विश्लेषण करत नाहीत यावर सत्ताधाऱ्यांचा पूर्ण विश्वास असतो. पण यावेळेची परिस्थिती अधिक गंभीर आहे आणि म्हणून तुम्हाला अधिक जागरूक राहावं लागेल. आधीचे वाईट म्हणून जे सत्तेत आले ते आधीच्यांपेक्षा वाईट निघाले. गेल्या पाच वर्षात चौदा हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, बावन्न लाख लोकांचा रोजगार गेला. केंद्र सरकारनेच मान्य केलंय की राज्यातले पाच लाख उद्योग बंद पडलेत. राज्यात नवीन गुंतवणूक आली नाही, त्यामुळे नवीन नोकऱ्या निर्माण होत नाहीयेत. रस्त्यांवरचे खड्डे इतके भीषण झालेत की खड्ड्यात पडून मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या ही दहशतवादी हल्ल्यात जीव गेलेल्या नागरिकांपेक्षा अधिक आहे. चेंगराचेंगरीत माणसांचे जीव जात आहेत. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था तर जणू मृत्यूचा सापळाच बनली आहे. बरं, सरकार कोणालाही विश्वासात न घेता काही लाख कोटींचे बुलेट ट्रेन प्रकल्प उभारत आहे. मेट्रो हवीच, पण तिच्या कार शेडसाठी आरेतली झाडं का तोडता? महाराष्ट्राच्या वैभवशाली परंपरेचे प्रतीक असलेले गडकिल्ले आधी पण दुर्लक्षित राहिले, पण आता तर हे सरकार ते लग्न कार्यासाठी भाड्याने द्यायला निघालंय. हो, आणि इतर ठिकाणी मनमानी करणारं सरकार दहीहंडी, गणेशोत्सव या सणांच्या बाबतीत नेमकं नियमांवरती बोट ठेवायला लागले. बरं, हे सगळं दुर्लक्ष करून आपण बरं आपलं घर बरं असा वर्षानुवर्षाचा तुमचा दृष्टिकोन ठेवायचा म्हणालात तर उद्याची सकाळ बरी उगवेल याची काय खात्री? कारण ज्या बँकेत पैसे ठेवलेत तीच बुडीत जाऊ शकते. ही परिस्थिती इतकी का खालावली तर सत्ताधारी वाईट आहेत हे उघड होतं, पण त्यांच्यावरती अंकुश ठेवायचं काम ज्यांच्याकडे होतं तो विरोधी पक्ष अगदीच भिकार निघाला. विरोधी पक्षातले नेतेच सत्ताधाऱ्यांच्या बरोबर जाऊन बसल्यावर पुढचा काळ अजून कठीण असणार, कारण इथले नाकर्ते आणि तिथले नाकर्ते एकत्र आले आहेत. आता काय करणार? म्हणून मी सांगतो, हीच वेळ आहे तुमचा आवाज विधानसभेत पाठवण्याची. एखाद्या प्रश्नावर रस्त्यावर उतरून तांडव करून सरकारला निर्णय बदलायला आम्ही गेल्या दहा वर्षात अनेकदा भाग पाडलं, पण तेवढ्याने भागणार नाही. तुमचा आवाज म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आवाज विधानसभेत पोहोचलाच पाहिजे. तुमचा सरकारवर अंकुश असायला हवा आणि म्हणूनच माझी विनंती आहे की गाफील राहू नका. तुमचं मत तुमच्या आवाजाला म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला द्या.